नमस्कार, मी swara. आज मी तुम्हाला पिकलेल्या केळ्यापासून केळ्याच्या पुऱ्या बनवून दाखवते. इथे पिकलेली केळी आहे, ती शिल्लक होती माझ्याकडे, फेकून न देता आपण याचा एक पदार्थ बनवते, ते म्हणजे केळ्याच्या पुऱ्या. इथे मी 3 ते 4 केळी घेतलेली आहेत. आता याचे साल काढायचे आणि बारीक असे स्लाइस करूया. इथे बघू शकता तुम्ही, असे स्लाइस करून घेतलेले आहेत. आता मॅशरनी हे पूर्ण असे बारीक करायचे. हे बघा, पूर्ण असे बारीक झालेले आहेत. तुम्ही 3 केळाचा वापर केला तरी चालेल, मी 3.5 केळाचा वापर करते. हे बघा, अशा प्रकारे हे बारीक झालेलं आहे. आता यामध्ये अर्ध्या वाटीला थोडासा गूळ टाकायचा आपल्याला. छान हे मिक्स करून घेऊया. हे गुळाचे आहेत, हा थोडे छोटे छोटे अशा गाठी असतात, त्या फोडून घ्यायच्या. पूर्ण असा गूळ वितळला पाहिजे यामध्ये. आता यामध्ये थोडंसं जायफळ आणि विलायची पावडर आहे, ते टाकून घ्यायची यामध्ये. इथे मी 1 ते 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जसं बसेल यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं. यामध्ये थोडंसं मीठ चवीपुरतं, थोडंसं मीठ टाकलं म्हणजे पदार्थ छान होतो आपला. आता हे सर्व जिन्नस मिक्स करूया. पीठ लागलं तर आपल्याला पीठ टाकायचं, ॲड करायचं यामध्ये. आता छान मळून घेते मी. इथे बघू शकता, जेवढं मिश्रणामध्ये पीठ बसलं तेवढं मी ॲड करून घेतलेलं आहे. पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. माझ्याकडे वाटी मोठी होती पिठाची. अशा प्रकारे असा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा. हे झालेलं आहे बघा, पाण्याचा अजिबात वापर केला नाही मी. जेवढं बसेल तेवढंच पिठाचा वापर करा त्यामध्ये. आता 10 मिनटं रेस्ट करायला ठेवते मी. 10 मिनटं झालेली आहेत, बघूया. आता यावर 1 चमचा तेल टाकते, तुम्ही तूप टाकलं तरी चालेल. आता परत एक वेळेस असं छान मिक्स करून घेते मी. आता हे पीठ तयार आहे पुऱ्या करण्यासाठी. हे बघा, तुम्हाला जास्त असं घट्ट वाटत असेल पाण्याचा हात लावा त्याला आणि पाण्यानं थोडंसं असं पीठ छान मिक्स करून घ्या, म्हणजे तुम्हाला इझी जाईल. अशा प्रकारे हे आता तयार आहे. आता पुऱ्या करायला घेते मी. आता मी पुरी करायला पीठ घेतलेलं आहे बघा, इथपर्यंत असा गोळा घ्यायचा, थोडंसं तेलामध्ये बुडून लाटून घ्यायची, जास्त पातळही नको. पिठाचा अजिबात वापर केलेला नाही. आता माझ्याकडे असं झाकण आहे, यांनी शेप देऊन द्यायचा बघा. हे असा सुंदर, किती सुंदर झालेली आहे बघा अशा प्रकारे. आता हे पूर्ण तयार करून घेते मी. इथे बघू शकता, हे पुऱ्या 7 ते 8 मी तळण्यासाठी तयार करून घेतलेल्या आहे. याच्यापेक्षा जास्त पुऱ्या तयार करून ठेवू नका, कारण नंतर काही थोड्या वेळाने अशा कोरड्या होतात ते. या ठिकाणी एक पुरी टाकते मी, एक एक तळून घेणार आहे.
छान फुगल्या जातात. हे बघा किती सुंदर झालेली आहे. टर्न करते मी. हे बघा किती मस्त झालेली. आता काढून घेते. इथपर्यंत अशी तळून घ्यायची पुरी आपल्याला, जास्त असा ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घ्यायचे नाही पुऱ्या. यामध्ये गूळ आहे. आता पूर्ण पुऱ्या मी अशा तळून घेते. यावर असं तेल टाकायचं, मस्त असं फुगल्या जातात. बघा किती सुंदर झालेली आहे. आता पूर्ण तळून घेते मी. इथे बघू शकता तुम्ही, इथे मी पूर्ण अशा पुऱ्या तळून घेतलेल्या आहे. प्रत्येक पुरी अशी फुगल्या गेलेली आहे. जवळून दाखवते मी तुम्हाला. गोडाचा पदार्थ नक्कीच करायचा असेल तर केळाच्या पुऱ्या तुम्ही ट्राय करा आणि खाऊन बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर चॅनलला. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.